नमस्कार. भूमी आणि आकाशच्या आयुष्यात माजलेला काहूर दूर करण्यासाठी आता भानुशालीने पुन्हा एकदा एंट्री घेतलेली असते. भानुशाली जेव्हा महाजनांच्या घरात येतो आकाशला भेटायला, त्यावेळेला आकाश म्हणत असतो, अरे भानुशाली तू? त्यावर लगेचच आता भानुशाली म्हणत असतो, हो आकाश, एवढं सगळं घडून गेलं तरी तुला एकदाही वाटलं नाही तुझ्या या मित्राला एकदा तरी सांगावं. त्यावर आकाश म्हणत असतो, Bhanushali I am so sorry, मी तुला विसरलो हा विषय नाही आहे, पण उगाचच तुला टेन्शन नको म्हणून काही सांगितलं नाही. त्यावर भानुशाली म्हणत असतो, हे बघ, एक काळ असा होता आपल्यातही कट्टर दुश्मनी होती, पण ती विसरून आपण एकमेकांशी मैत्री केली ना, मग मैत्रीमध्ये सगळं शेअर करायचं असतं, मग तू नेमका मला कसा काय विसरू शकतोस? सांग काय प्रॉब्लेम आहे, मी तुझ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढण्यासाठीच आलो आहे. त्यावर आकाश लगेचच बोलू लागतो, भानुशाली खूप सारं पाणी पुलाखालनं निघून गेलं आहे, आता कसं पहिल्यासारखं सगळं नातं करायचं काहीच कळत नाही आहे. त्यावर भानुशाली म्हणत असतो, हे बघ आकाश, मला फक्त इतकंच माहिती आहे, तू एक ना साधा सिंपल माणूस आहेस, पण तुझ्याबरोबर असणारी व्यक्ती म्हणजेच भूमी ही ॲक्च्युली खूपच पॉवरफुल आहे. ती जोपर्यंत तुझ्याबरोबर आहे ना आकाश, तुला काळजी करायची गरज नाही आहे, कारण भूमीला तर मी तितकं चांगलं ओळखलेलं आहे आणि भूमी फक्त आणि फक्त तुझ्यासाठीच तुझ्यासाठीच तिचं आयुष्य आहे हे मला कळून चुकलं आहे. तिने मलासुद्धा भीक नव्हती घातली, एवढा तिच्या मागे लागलो होतो तरीही. मग आता तुझ्या आयुष्यात माजलेलं काहूर तुझ्याकडे असलेल्या तुझ्या शक्तीनेच ते दूर होऊ शकतं. त्यावर मात्र आता आकाश म्हणत असतो, भानुशाली तुझा भूमीवरचा विश्वास एवढा दांडगा आहे ना, ते पाहून मला खूप बरं वाटलं, पण मला आता सांग मी काय करायला हवं? त्यावर आता भानुशाली म्हणत असतो, आधी मला नीट समजाव काय आणि कसं झालं सगळं. त्यावर मग सांकेतिक भाषेमध्ये आकाश तिथून सुरुवात करतो जिथून तो देवदर्शनाला स्वतःच्या गाडीने भूमी आणि क्षितिजासकट निघालेला असतो आणि त्यानंतर वाटेत ब्रेक फेल झालेले असतात. तिथे त्याच्या गाडीखाली एक बाई येते आणि त्या बाईचाच नवरा आता आकाशवर ट्रीटमेंट करतोय, त्याचं नाव संकर्षण अधिकारी. त्याने ट्रीटमेंट करायच्या आधी भूमीकडनं एक वचन मागितलं होतं, तुझ्या नवऱ्याच्या गाडीखाली माझ्या बायकोचा मृत्यू झालाय तर तू माझ्या घरी माझ्या मुलाची काळजी घेण्यासाठी येशील तरच मी तुझ्या नवऱ्यावर ट्रीटमेंट करीन.
आता हे वाक्य तर थेट ऐकल्यावर भानुशाली म्हणत असतो, या संकर्षणची तर मी वाटच लावणार आहे. भूमीच्या बाबतीत असा विचार करतो काय तो? त्यावर आता आकाश म्हणत असतो, हे बघ भानुशाली, मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे, ही केस सगळी कॉम्प्लिकेटेड आहे, आपल्याला याला अजून कॉम्प्लिकेटेड करायचं नाही आहे. त्यावर आता संकर्षणच्या बाबतीतली केस भानुशाली हातात घेत म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, या या संकर्षणची तर वाटच लावीन मी. मला माहिती आहे या अशा केसमधून कसा मार्ग काढायचा असतो. आणि अशातच आपण पाहतोय खूप विचार करून भानुशालीने आता थेट एक युक्ती सोडून काढलेली असते आणि त्या युक्तीनुसार आता तो थेट तिथून सुरुवात करतो जिथून आकाश देवदर्शनला निघालेला असतो. तिथे असतो एक सी सी टी व्ही. त्या सी सी टी व्हीचं फुटेज आता आकाशने भानुशालीला दिलेलं असतं. भानुशाली ते C C T V footage घेऊन पोलीस स्टेशनला पोहोचतो आणि तिथे गेल्यावर तो फुटेज दाखवत म्हणत असतो, या सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक व्यक्ती गाडीचे ब्रेक फेल करताना दिसतोय, याला शोधून काढा. पोलिसांनी आता आपली टीम त्या व्यक्तीला शोधण्यासाठी लावलेली असते. अचानकपणे तो व्यक्ती सापडतो. पोलिसांनी भानुशालीसमोर त्या व्यक्तीला उभं केलेलं असतं. आकाशलाही तिथे बोलवण्यात आलेलं असतं आणि अशातच आता आकाशला शेवटी भानुशाली म्हणत असतो, पाहिलंस आकाश, आपण जवळजवळ सक्सेस झालो आहोत. याच व्यक्तीने गाडीचे ब्रेक फेल केले होते. फक्त याच्याकडनं एवढं कळलं ना की गाडीचे ब्रेक फेल याला कुणी करायला सांगितले होते, तर मात्र आपलं काम झालंच. अशातच आकाश म्हणत असतो, वाट कसली बघतोस, तुडव साल्याला. आणि अशातच आता थेट आकाशने आणि भानुशालीने मिळून तिथेच त्याची चांगलीच धुलाई केलेली असते. तो लगेचच ओकून टाकतो. मला हे काम करण्यासाठी तुमच्याच घरातील एक बाई रागिणी पटवर्धन हिने अमुक अमुक पैसे दिले होते. त्यावर आता आकाश म्हणत असतो, भानुशाली कळलं का तुला, म्हणजे हे सगळं आत्याने केलंय. त्यावर आता भानुशाली म्हणत असतो, मग तर आता त्या बाईला आपण सोडायचंच नाही. आता ही बातमी थेट संकर्षणपर्यंत आकाशने पोहोचवल्यावर संकर्षणही महाजनांच्या घरात येतो आणि लगेचच आता रागिणीची चांगलीच गचांडी धरत म्हणत असतो, तुझ्यामुळे माझ्या बायकोचा जीव गेला, तुला तर मी सोडणारच नाही. संकर्षणने येताना अशा एक प्रकारचं इंजेक्शन आणलेलं असतं जे मारलं की रागिणीचा चांगलाच मृत्यू होऊ शकतो. आता संकर्षण असं काही करणार आहे याची जाणीव आकाशला झाल्यामुळे आकाश म्हणत असतो, थांब संकर्षण, असं काही करू नकोस, या बाईला कायद्याने शिक्षा होऊ दे. आणि तेवढ्यात भानुशालीने पोलिसांना बोलवलेलं असतं आणि थेट तिची रवानगी आता तुरुंगात करण्यात आलेली असते.
तुरुंगात जाणाऱ्या रागिणीने जाता जाता असं म्हटलेलं असतं, भानुशाली खूप शहाणपणा केलास तू, गप गुमान राहायचं, काय भेटेल ते खायचं. आता मात्र लक्षात ठेव, तू पुढे येणाऱ्या प्रत्येक दिवसांसाठी स्वतः भीती बाळगून राहा. मी जरी तुरुंगात असले ना तरी माझे चक्र मी कुठूनही चालवू शकते. तुला मी आता शांतपणे जगून देणार नाहीये भानुशाली. हलक्यात घेतोस का तू मला? लक्षात ठेव, तू माझ्या प्लॅनमध्ये अडथळा आणला आहेस, तुला याची किंमत मोजावीच लागेल. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, गप्प बस, तू माझ्या भूमीला माझ्यापासून लांब केलंस ना. आता संकर्षण तिथे आलेला असतो. संकर्षणने जेव्हा हे पाहिलेलं असतं तो म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, मला या बाईविरोधात तक्रार नोंदवायची आहे, या बाईमुळेच माझ्या बायकोचा मृत्यू झाला आहे. आता पोलिसांनी थेट रागिणीला तुरुंगात टाकलेलं असतं. संकर्षणला कळून चुकलेलं असतं, आपण आता भूमीला आपल्याकडे नाही ठेवून घेऊ शकत, कारण या सगळ्यामागे आकाश नाही तर ही रागिणी पटवर्धन आहे. यात भूमी आणि आकाशचा काहीच दोष नाहीये. अशातच आता संकर्षण म्हणत असतो, भूमी आत्ताच्या आत्ता माझ्या घरातना निघ आणि थेट महाजनांच्या घरात जा, तुझा आकाश तुझी वाट बघतोय. आता मी तुझ्यावर कोणत्याही प्रकारचं एक आदेश मार्ग करू शकत नाही. अशातच आता संकर्षणची ही भाषा पाहून आकाश म्हणत असतो, संकर्षण खरंच मनाने चांगला आहेस तू. त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, आकाश हे सगळं या भानुशालीमुळे झालं आहे. भानुशालीने जर आपल्याला सत्य काय आहे हे नसतं दाखवलं तर आपण एकमेकांशी भांडत राहिलो असतो आणि मी तुला तुझ्या प्रेमापासून लांब करून ठेवलं आहे, त्यात आणखीनच दुरावा वाढला असता. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता भूमीला जाऊन आकाश भेटतो आणि पहिली घट्ट अशी मिठी मारतो. आकाश म्हणत असतो, Bhumi I am so sorry, उशिरा पण शेवटी आपण एकत्र आलो. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश तुझ्या मनात माझ्याविषयी काही वेगळं नाही आहे ना? त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी अरे चांगलं ओळखतो तुला मी, तू फक्त माझ्यासाठी बनली आहेस, त्यामुळे तू काही असला विचार करू नको. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.